कोणतीही पूर्वतयारी न करता दही, सोडा, Eno काहीच न वापरता नाश्त्याला मस्त गरमागरम गव्हाच्या पिठापासून तयार केलेले मस्त आंबोळ आणि चटणी जर मिळाली तर तर हो, घरगुती उपलब्ध साहित्यात आज आपण मस्त लुसलुशीत गव्हाच्या पिठापासून आंबोळी आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीत साउथ इंडियन लाल चटणी बघणार आहोत. म्हणजे तीस तीस ओल्या नारळाची पांढरी चटणी खाऊन कंटाळला असाल तर अशी ही थोडीशी वेगळी लाल चटणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एक आठवडाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. इडली असेल, डोसा असेल, उत्तपम असेल, आप्पे असतील, अगदी थालीपीठाबरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी मुलांना डब्याला देऊ शकता किंवा घरी खाण्यासाठी तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक विनंती आहे, माझ्या रेसिपी जर बघायला तुम्हाला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. सबस्क्राईब करणं शंभर टक्के फुकट आहे. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, मी रोज जी अपलोड करते रेसिपी त्याची प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी न चुकता तुम्हाला पहिल्यांदा पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्यांचं पीठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीचं प्रमाण घ्या किंवा कपाचं प्रमाण घेऊन इथे आपण एक कप रोजच्या वापरातला चपातीचं जे गव्हाचे पीठ आहे ते घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात. आता ज्या कपने एक कप गव्हाचं पीठ घेताय अगदी त्याच कपने इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. पीठ भिजवण्यासाठी सारख्याच कपने इथे आपण एक कप साधं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला एक कप पाणी घातलेलं आहे. जर गरजच वाटली तर पुन्हा आपण पाणी यामध्ये वाढवणार आहोत. सुरुवातीला एक कप पाणी घालून छान एकजीव करून घेतलंय. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा एक कप भर इथे आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. तर संपूर्ण दोन कप पाणी घालून असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. रंग तुम्ही इथे बघू शकता, गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हलकासा पिवळटसर असा रंग आपल्या पिठाला येतो. तर हे पीठ परफेक्ट असं आपलं भिजवून तयार झालेलं आहे. म्हणजे एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा, त्याला साधारणतः दोन कप आपण इथे साधं पाणी वापरलेलं आहे. आता याला झाकून साधारणतः एक तीन ते चार तास एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. जिथे आपण किचन कट्ट्यावर स्वयंपाक करतो तीच उबदार ठिकाण आहे, तिथे ठेवायचं आहे. नसेल तर तुमच्याकडे जर ओव्हन, मायक्रोवेव्ह असेल, दोन मिनिटासाठी मायक्रोवेव्ह करून घ्यायचा आहे, स्विच काढून टाकायचं आहे आणि गरम ओव्हनमध्ये तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. तसं केलं की काय होतं माहिती आहे का, लगेच तुमचं पीठ फर्मेंट होतं. आणि पीठ ठेवताना असं खाली ताट ठेवायचं आहे. खाली ताट ठेवल्यामुळे काय होतं, जास्त जर फर्मेंट पीठ झालं की खाली ओव्हनमध्ये किंवा किचन प्लॅटफॉर्मवर न पडता ताटावर पडतं. तर मी जिथे आपण स्वयंपाक करतो तिथेच किचन प्लॅटफॉर्मवर एका बाजूला एक चार पाच तासासाठी ठेवून दिलेलं आहे.
आता हे पीठ भिजेपर्यंत पटकन साऊथ इंडियन लाल चटणी बनवणार आहोत. ओल्या नारळाची चटणी खराब होते, मग अशा वेळेस ही चटणी एकदा नक्की करून पहा, आठवडाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. इडली, डोसा, वडा, सांबार सगळ्यांबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता ही साऊथ इंडियन लाल चटणी बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. फक्त अर्धी पळी यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक चमचाभर चणा डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी साऊथ इंडियन चटणीमध्ये आवर्जून वापरली जातात. मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त छान चटणी खरपूस तुमची तयार होते. तर अगदी मध्यम आचेवर साधारणतः एक दोन मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत आणि डाळींमधून छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. या स्टेजला यामध्ये दोन बेडगी मिरच्या किंवा कोणत्याही लाल मिरच्या असतील त्या घालायच्या आहे. मी इथे कमी तिखट आणि रंग छान येण्यासाठी बेडगी मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा परतून घेतल्या की तीन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घातलेलं आहे. लसूण आलं खूप जास्त घालायचं नाही. काही सेकंद परतून घेतलं की एक मध्यम आकाराचा कांदा आहे ना, त्यातला सुद्धा अर्धा असा आपण उभा रफली चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा खूप जास्त आपल्याला यामध्ये परतायचा नाही, कच्चाच ठेवायचा आहे. तर काही सेकंद आपण याला परतून घेतलेला आहे. कांदा छान परतला की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो असतो ना, त्यातला सुद्धा अर्धा असा आपण रफली फोडी करून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर चटणी मस्त चटपटीत छान चवीची होण्यासाठी एक चमचाभर किंवा एक छोटीशी गोळी आपण चिंच घातलेली आहे. चिंच घातल्यामुळे चटणी मस्त चटपटीत आणि खूप सुंदर लागते. तर पुन्हा मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत ही सगळी जिन्नस छान परतून घेतल्यानंतर इथे आपण साधारणतः दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ज्यामुळे चटणी तुमची टिकायला मदत होते. त्याचबरोबर दोन चमचे भाजलेली डाळवं घेतलेली आहे, ज्याला चणा डाळ भाजलेली सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भाजलेली डाळवं किंवा भाजलेली चणा डाळ तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. सुकं खोबरं का घातलं माहिती आहे का? ओल्या खोबऱ्याने चटणी खराब होते, सुक्या खोबऱ्याने चटणी चांगली टिकायला मदत होते. तुम्हाला जर लगेच खायची असेल तर तुम्ही ओलं खोबरं जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये थोडंसं आपण हिंग घातलेलं आहे. हिंगामुळे चटणी टिकायला मदत होते आणि चवीलाही अगदी छान लागते. हिंगसुद्धा घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला हे सगळी जिन्नस थंड करून घ्यायचं आहे. मसाले संपूर्ण चांगले थंड झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता आणि यामध्ये गरजेपुरतं जर वाटलं तरच पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे. जर गरज नाही वाटली तर न घालता सुद्धा तुम्ही अशीच ही चटणी जरी दळून ठेवली तरी अगदी पंधरा ते वीस दिवस चटणी अजिबात खराब होत नाही. पाणी घालून आठवडाभर फ्रीजमध्ये चांगली राहते. आता या चटणीला फोडणी सुद्धा दिली जाते बरं का. त्यासाठी एका फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण उडीद डाळ घातलेली आहे.
अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. हे सगळी फोडणी मस्त खरपूस झाली की गॅस बंद केल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. सगळी जिन्नस न करपता पटकन खरपूस गरमागरम ही फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे. फोडणी घातल्यानंतर छान एकजीव करून घेणार आहोत. तर अशी ही ऑथेंटिक साऊथ इंडियन लाल चटणी तयार झालेली आहे. इडली, डोसा, वडा असेल, अप्पम असेल, आंबोळ्या असतील, घावण असेल, सगळ्यांबरोबर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. एखाद्या हवाबंद स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी सात आठ दिवस चांगली राहते. तर अशी ही चटणी नक्की करून पहा, मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही देता येईल, अजिबात खराब होणार नाही. तर चटणी झालेली आहे. आता इथे साधारणतः एक पाच तास आपण हे पीठ थोडंसं उबदार ठिकाणी ठेवलेलं होतं. तुम्ही इथे बघू शकता छानपैकी फर्मेंट झाल्यासारखं दिसत आहे. भांड्याच्या कडेला थोडंसं ओघळ आल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, ताटावर सुद्धा थोडंसं पीठ आल्यासारखं दिसत असेल. तर असं हे पीठ थोडंसं फर्मेंट करायला ठेवलं की यामध्ये दही, सोडा, Eno घालावं लागत नाही. मस्त छान असं हलकं फुलकं आणि पीठ मस्त तुमचं छान फुलून तयार झालेलं आहे. साधारणतः चार पाच तास ठेवलेलं होतं. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर थोडा आणखीन वेळ तुम्ही हे फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता, म्हणजे हे छान फुलून वर येईल. सगळ्या शेवटी जेव्हा आंबोळ्या बनवायच्या आहेत, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अजिबात सोडा, दही, Eno घालण्याची गरज लागत नाही. मीठ घातल्यानंतर एक गोष्ट करायची, चांगलं चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे फेटून घ्याल पीठ तितकं याला छान जाळी सुटलेली आहे. आता लगेचच आपण याच्या आंबोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. आंबोळ्या बनवण्यासाठी एक तवा गरम करून घेतलेला आहे. फक्त थेंबभर तेल याला छान पसरून घेतलेलं आहे. खूप जास्त याला तेलसुद्धा लागत नाही. पीठ आवश्यकतेनुसार तुम्हाला एक दीड पळ्या घालायचं आहे आणि खूप जास्त पसरवायचं नाही, कारण आंबोळी खूप जास्त पातळ नसते. हलकंसं पळीने आपण पसरून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त जाळी आलेली आहे. झाकण लावायचं आहे. दोन मिनिटं मध्यम आचेवर आपण याला शिजत ठेवणार आहोत. असं झाकण लावून शिजवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सगळी जिन्नस अगदी आतपर्यंत चांगली शिजली जातात. जरी झाकण काढताय तरी सुद्धा एक मिनिटं असंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. लगेच तुम्हाला ही आंबोळी उलथायची नाही. एक दीड मिनिटानंतर बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला छान भाजून घेणार आहोत. गव्हाची पिठाची असल्यामुळे रंग थोडासा तुम्हाला हलकासा बदामी किंवा थोडासा डार्क झाल्यासारखा दिसत असेल, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर दोन्हीही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर आपण ही मस्त खरपूस आंबोळी भाजून घेतलेली आहे. सुंदर अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे. आता तुमच्याकडे जर वेळ नसेल, लगेच तुम्हाला याच्या आंबोळ्या बनवायच्या असतील, पीठ फर्मेंट करण्यासाठी वेळ नसेल तर पाण्याऐवजी तुम्हाला इथे दही वापरायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला आंबोळ्या करायच्या आहेत त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा Eno फूड सॉल्ट घाला. चांगलं ढवळून तुम्हाला आंबोळ्या अशा छान तयार करता येतील. म्हणजे जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीत तुम्ही हे करू शकता. आपण कोणतीही पूर्वतयारी न करता, दही सोडा न वापरता अशा या खूप साध्या सोप्या पद्धतीत छान आंबोळ्या तयार केलेल्या आहे. आणि याच पिठापासून तुम्हाला अप्पम किंवा उत्तपम असेल, पीठ थोडंसं घट्ट करून आप्पेसुद्धा तयार करता येतील.
तर प्रत्येक आंबोळी तुम्ही इथे बघू शकता मस्त जाळीदार आणि अगदी हलकी फुलकी झाल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक सात ते आठ अशा मध्यम आकाराच्या आंबोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर, खूप जास्त पौष्टिक असं हे पीठ जरी तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवलं की एक पाच सहा दिवस अजिबात खराब होत नाही. मुलांच्या सकाळच्या डब्याला किंवा नाश्त्याला पटकन तुम्ही याच्या आंबोळ्या किंवा डोसे तयार करून देऊ शकता. खूप जास्त जाळीदार लुसलुशीत अशी ही तुमची गव्हाच्या पिठाची मस्त आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ज्यांना सोडा दही चालत नाही तर त्यांनी हा पदार्थ नक्की करून पहा. एकदम मस्त आणि झटपट छान तयार होतो. आजची ही लुसलुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा लिहायला विसरू नका. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.